गणित दिलेलं बघा, 4च्या फरकाने वाढत जाणाऱ्या 32 संख्यांची बेरीज 2688 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? बघा, त्याच्या आधी छोटीशी जाहिरात.
एक टीचर आहे तो म्हणतो एक माझं एक तुझं, अशा प्रकारे गणित देतो आणि तुझ्या डोक्याला ताण देतो. मी तुझ्या डोक्याला काही ताण देत नाही गणित देऊन, फक्त तुला एकच ताण देतो जे की तुला ताण होणार नाही. फक्त लाईक आणि हाईप ह्या दोनच गोष्टी करायच्या आहेत माझे व्हिडिओ जर आवडला तर, आणि तुमच्या कमेंट फेकून हाणायच्या आहे गणित कसं वाटलं ते. फेकून हाण, फेकून हाण, लागलं पाहिजे मास्तराला लई जोरा जोरात, मला बरं का, दुसऱ्याला नाही.
चला तर गणित बघूया. आपण शॉर्ट ट्रिकने सोडवायचा प्रयत्न करू. पहिले ट्रिक एक्सप्लेन करतो, सॉरी ट्रिक सांगतो, नंतर त्याचं एक्सप्लेनेशन देतो आणि कन्सेप्टही समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. बघा, 4च्या फरकाने वाढत जात आहे संख्या किती आहे? टोटल 32 संख्या आहे. तर पहिली संख्या आपण मानायची एक्स, काय आहे? 4च्या फरकाने वाढणारी. मग दुसरी संख्या किती वाढेल? 4ने वाढेल, म्हणजे एक्स अधिक 4 होईल. तिसरी संख्या ह्याच्यामध्ये 4 वाढतील म्हणजे 8 वाढतील. अशा प्रकारे एकूण किती संख्या आहेत? तर 32 संख्या आहे. ही पहिली, ही दुसरी, ही तिसरी, अशा प्रकारे वाढेल. आणि शेवटची संख्या काय येणार? एक्स अधिक किती येणार ती? कारण की इथे बघा, पहिल्या संख्येला 4 ॲड झाला आहे, दुसऱ्या संख्येला 8 ॲड, सॉरी पहिल्या संख्येला काहीच ॲड नाही झाला, दुसऱ्या संख्येला 4 ॲड झाला, तिसऱ्या संख्येला 8 ॲड झाला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं 4 गुणिला 1, 4 गुणिला 2, पण संख्या कितवी आहे? संख्या कितवी आहे? ही तिसरी आहे, संख्या आहे तिसरी. मग तसंच तुम्ही बघितलं तर इथे 4 गुणिला 1 झाला आहे, 4 गुणिला 2 झाला आहे, पुढच्या ह्याला एक एकने कमी होतोय, म्हणजे 4 गुणिला 32वी संख्या 4 गुणिला 31 असेल. कारण काय आहे? कारण की ह्याच्यामध्ये हा फॉर्म्युला आहे, थोडंसं सांगतो मी, एक्सप्लेन करतो. एवढं सध्या लक्षात ठेवा की शेवटची संख्या कोणती असणार आहे तुमची? एक्स अधिक 4 गुणिला 31, म्हणजे एक्स अधिक 4 1 4, 4 त्रिक 12, म्हणजे 124 असेल. ठीक आहे, ही झाली शेवटची. ही कोणती झाली? शेवटची संख्या. ही कोणती झाली? पहिली संख्या. मग आपल्याजवळ एक सूत्र आहे, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या, एक्स अधिक एक्स प्लस 124 भागीला जर 2 केलं तर या सगळ्या संख्यांची काय येते आपल्याकडे सरासरी गुणीला जेवढ्या संख्या आहेत 32, तर ही काय येते त्यांना जर तेवढ्या संख्येने गुणलं तर ते काय येतं, त्यांची बेरीज येते, ती किती दिलेली आहे? 2688. मग इथे पहिले 2ने भाग देऊन घेतो, 16 येतील, एक्स अधिक एक्स 2x होतील प्लस 124 बरोबर हा गुणीला 16 आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, म्हणजे 2688 भागीला किती होतील? 16. मग 4 चौक 16, सैन चौक 24, सैन सत्ता 28, 4 दोन्ही 8, 4 1 4, खाली उरले 2, 4 सकून 24, खाली किती उरले 3, 4 8 32, म्हणजे 168 आले. मग 2x हा 124 तिकडे पाठवला तर 168 ऑलरेडी आहे, वजा 124 होतील कारण की हे प्लसमध्ये आहे, किती येतील 4 आणि इथे 4 येतील. मग 2x बरोबर 44, तर हा 2 इकडे आहे गुणाकारात, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल. किती झाले, एक्सची किंमत आली 22, म्हणजे ही काय झाली तुमची पहिली संख्या झाली. मग शेवटची संख्या किती किंवा सगळ्यात मोठी संख्या कोणती, तर शेवटची संख्या असणार आहे एक्स अधिक 124. मग एक्सची किंमत जर 22 आहे ह्याच्यामध्ये ॲड केली तर ही किती येणार आहे 146, ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 4 ही तुमची येणार आहे. बरं, आता ह्याच्यामध्ये ट्रिक झाली, आता कन्सेप्ट एक्सप्लेन करून सांगतो, तोपर्यंत एखादी कमेंट फेकून हाना, लागायला पाहिजे मला पण, लाईक आणि हाईक तरी करायचं विसरू नका. ठीक आहे, आता कन्सेप्ट बघूया आपण, एक एक गोष्ट एक्सप्लेन करतो. पहिली संख्या कोणती आणि शेवटची संख्या कोणती, किंवा कुठलीही संख्या काढली तर पहिले तो कन्सेप्ट एक्सप्लेन करतो की कोणतीही संख्या काढायची असेल तर कशी काढायची. पहिले तर पहिली संख्या कोणीही कोणतीही एक्स मानू शकता, काहीही एक संख्या मानू शकता. ठीक आहे, दुसरी संख्या, आता ही संख्या वाढणार कितीने, 4ने वाढणार. तर तुम्ही काय म्हणाल की ह्याच्यामध्ये 4 मिळवा म्हणजे ही दुसरी संख्या जाईल. ठीक आहे, ही पहिली, ही दुसरी, त्याच्यानंतर तिसरी संख्या, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही 4 मिळवणार म्हणजे तिसरी संख्या किती होईल, एक्स अधिक 8. ही झाली तिसरी संख्या. चौथी संख्या ह्याच्यामध्ये सुद्धा 4 ॲड करणार, किती झाले एक्स अधिक 12, प्लस पाचवी संख्या जर म्हटलं तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही 4 ॲड करणार म्हणजे एक्स अधिक 16 येतील. सहावी संख्या म्हटलं तर एक्स अधिक किती येणार आहे, ह्याच्यामध्ये 4 ॲड केला तर 20 येईल. म्हणजे ही झाली तुमची कितवी संख्या, पाचवी, आणि ही झाली सहावी. आता ह्या गणिताकडे नीट लक्ष द्या, कारण की ह्याच्यावरनं आपण शेवटची संख्या काढणार आहोत. आता हे फक्त कन्सेप्ट एक्सप्लेन करण्यासाठी सांगितलं मी. ठीक आहे, जर तुम्ही बघितलं तर पहिल्या संख्येमध्ये एक्स सोबत काहीच नाही आहे, पहिल्या संख्येत एक्स सोबत काहीच नाही, दुसऱ्या संख्येत एक्स अधिक 4 आलाय, तिसऱ्या संख्येत एक्स अधिक 8 आलाय, चौथ्या संख्येत एक्स अधिक 12 आहे, पाचव्या संख्येत एक्स अधिक किती आहे 16, सहाव्या संख्येमध्ये एक्स अधिक 20 आहे. ठीक आहे, मग तुम्ही जर बघितलं तर ह्या सगळ्या संख्या 4 4ने वाढत आहेत, ह्या सगळ्या संख्या 4 4ने वाढत आहेत. ठीक आहे, मग आता ह्याच्यातून एक फॉर्म्युला तयार होतो बघा, ह्याच्यातून एक फॉर्म्युला तयार होतो की तुम्हाला दुसरी संख्या काढायची आहे. ह्याच्यामध्ये फरक, याला डी म्हणलं जातं फॉर्म्युल्यामध्ये, अंकगणितीय श्रेणीमध्ये याला डी म्हणतात, डिफरन्स, जो कितीचा आहे 4चा. अरिथमॅटिक प्रोग्रेशन इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर अरिथमॅटिक प्रोग्रेशन, ठीक आहे, अरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणतात त्याला, अरिथमॅटिक प्रोग्रेशन जे की 4 4ने वाढत आहे. ठीक आहे, मग ह्या प्रत्येक संख्या 4 4ने वाढत आहे. मग दुसरी संख्या काढताना हे जर एन हे काय आहे, ह्या ज्या किमती आहेत ह्या आहे एन असं समजा की कितवी संख्या काढायची तुम्हाला. मग पहिली संख्या तर एक्स बरोबर आहे. मग ह्याच्यावरनं एक फॉर्म्युला येतो बघा, <coughs> तुम्हाला एनथ संख्या काढायची आहे तर तुम्ही काय करता, पहिली संख्या, ठीक आहे, पहिली संख्या अधिक डिफरन्स गुणिला n-1. बघा तुम्हाला खोटं वाटलं तर पहिली संख्या एक्स प्रत्येकामध्ये तुम्हाला कितवी संख्या काढायची, समजा तिसरी काढायची, थर्ड काढायचं, म्हणजे एनची किंमत 3 ठेवायची, प्लस डीची किंमत नेहमी 4 फिक्स आहे कारण की तो डिफरन्स आहे सगळ्यांमध्ये, मागच्या आणि पुढच्या संख्यांमध्ये फरक नेहमी 4चा आहे. म्हणजे इथे 4 गुणिला n-1, एनची किंमत 3 ठेवली मी तर 3 वजा 1 म्हणजेच 2 होतील, 4 दुनी 8, एक्स अधिक 8. ठीक आहे, इथे आला 8. ठीक आहे, सेम तसंच मला सहावी संख्या काढायची, समजा 6 संख्या काढायची, पहिली संख्या एक्स, पहिली संख्या एक्स अधिक डिफरन्स जो आहे, कितीचा डिफरन्स आहे प्रत्येक संख्यांमध्ये 4, सहावी संख्या वजा 1 म्हणजे 6पेक्षा एक संख्या लहान, किती होतील 5, मग किती आला एक्स अधिक 20. असं तुम्ही कोणतीही संख्या काढू शकता. आता जर तुम्हाला मध्येच म्हटलं, तुम्हाला काय म्हटलं मध्येच की तुम्ही काढा 18वी संख्या, ठीक आहे, 18वी संख्या काढा, तर तुम्ही काय म्हणाल की एक्स पहिली संख्या अधिक 4 जो डिफरन्स आहे गुणिला 18 वजा 1 म्हणजे 17 येतील. मग किती येणार आहे, एक्स अधिक 17 चोक 68, बरोबर ना, 7 चोक 28, 7 4 2 68. ठीक आहे, ही आली तुमची 18वी संख्या. तसंच 32वी संख्या सांगितली तर तुम्ही काय करणार आहात, पहिली संख्या प्लस पहिली संख्या अधिक ज्या सगळ्या संख्यांमधला फरक म्हणजे मागची पुढची संख्यांमधला फरक 4 गुणिला किती आहे 31, कारण की या 32 आहे, n-1 म्हणजे याच्यापेक्षा एक संख्या लहान, आधीची संख्या 31. मग इथे किती येणार आहे एक्स अधिक हे किती झालं 4 चोक सॉरी 4 1 4, 4 2 4 3 12. ही झाली तुमची 32वी संख्या, जे की ह्या गणितामध्ये शेवटची संख्या असेल. कशी असेल शेवटची संख्या. मग आता हा फॉर्म्युला आला कुठून, हा जो आहे फॉर्म्युला बेरजेचा आला कुठून? सर्वप्रथम बघा ह्याच्यामध्ये कन्सेप्ट काय काय लपलेले आहेत. इथपर्यंत आलो आपण, ठीक आहे. पहिल्या संख्या कशा काढायच्या हे कळणं गरजेचं आहे की तुम्हाला कळालं की पहिली संख्या ही आहे आणि शेवटची संख्या ही आहे. मग आपल्याकडे एक सरासरीमध्ये आपण एक गोष्ट शिकलो होतो बघा, जर तुम्ही माझे फुल चॅप्टर वाईज वाली मेंबरशिप घेतली असेल त्याच्यामध्ये मी एकूण एक कन्सेप्ट सांगत असतो. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे बघा की सरासरी कशी असते. जर सगळ्या संख्येमध्ये काही कॉमन डिफरन्स आहे, संख्या कशाही असू द्या, समजा 3, 7, 11 याच्यामध्ये काय आहे 4 4चा फरक आहे, अशा प्रकारे वाढत गेल्या कुठल्या कितीपर्यंत पण, ठीक आहे, आता मी काउंट नाही करत, कुठपर्यंतही गेल्या तर त्यांची सरासरी आपण कशी काढतो की पहिली संख्या काय काढतो, पहिली संख्या, पहिली संख्या कोणती आहे प्लस शेवटची संख्या कोणती आहे ठीक आहे, शेवटची संख्या भागीला 2, ही काय असते तुमची सरासरी असते. ही काय असते तुमची सरासरी असते. आणि जर सरासरीवरनं तुम्हाला फक्त बेरीज काढायची आहे, सरासरीवरनं तुम्हाला फक्त बेरीज काढायची आहे, तर बेरीज कशी असते? सरासरी सरासरी गुणिला एकूण संख्या, एकूण संख्या. अर्ध्याच्या वर फॉर्म्युले असेच तयार होतात, पण विद्यार्थी काय करतात, फॉर्म्युले रटायला लागतात आणि एक्झाममध्ये फॉर्म्युले आठवत नाही. तर हे गोष्ट लक्षात ठेवा, सरासरी काढताना पहिली संख्या प्लस शेवटची संख्या. मग इथे सरासरी गुणिला एकूण संख्या हे काय असणार आहे तुमच्या संख्यांची बेरीज, जी किती आहे बघा. या संख्या कशा वाढत गेल्या, 4च्या फरकाने वाढत गेल्या आणि 32 आहेत एकूण, आणि त्यांची बेरीज दिलेली आहे 2688. मग यांची बेरीज तर आपल्याला माहिती आहे की 2688 आहे. सरासरी पहिली संख्या प्लस शेवटची संख्या, पहिली संख्या x, शेवटची संख्या x अधिक 124 छेदामध्ये 2, ही काय झाली तुमची सरासरी, ही काय झाली तुमची सरासरी गुणिला एकूण संख्या. एकूण किती संख्या आहेत, अशा 32 संख्या आहेत. मग ह्याने याला भाग दिला, किती आला 16. हा 16 इकडे भागाकारात घेऊन जातो मी, किती येणार आहे 16 इकडे जाईल, ठीक आहे, गुणाकारातून तिकडे गेला. हा x अधिक x किती होईल, 2x होतील, 2x किती झाले हे 2x plus 124. इथे किती येणार आहे 168, जे की आत्ताच आपण काढलं, हे बघा हे 168 काढलेलं आहे. मग ह्या दोघांची बेरीज केल्यानंतर एक्सची किंमत किती येणार आहे 22. माझं तुम्हाला सगळ्यात मोठी संख्या काढायला सांगितली तर ती 32वीच असणार आहे. 22 प्लस 124 किती झाली 144. ही झाली एक पद्धत. अजून एक पद्धत आहे याला, ठीक आहे, एक पद्धत ही झाली, ठीक आहे. दुसरी एक पद्धत काय, दुसरी पद्धत समजून सांगतो. आता तुम्हाला पहिली संख्या कळाली की एक्स आहे. आता यांची जर तुम्हाला बेरीज सांगितली की ह्या सगळ्या संख्यांची बेरीज करा, मग तुम्ही काय म्हणाल की एक्सची बेरीज पहिली संख्या प्लस पहिली संख्या प्लस दुसरी संख्या प्लस तिसरी संख्या प्लस चौथी संख्या प्लस किती, जेवढ्या संख्या आहेत सगळ्या संख्यांची बेरीज प्लस शेवटची संख्या किती आहे 124. इथपर्यंत शिकला तुम्ही, ही आली 32वी संख्या. आता यांची बेरीज किती दिलेली आहे 2688. किती दिलेली आहे 2688. मग असा एक्स किती वेळेस आला असेल तर तुम्ही म्हणा की प्रत्येक संख्येमध्ये एकदा एक्स आहे, म्हणजे एकूण 32 संख्या आहे. तर ह्यामध्ये 32 एक्स, एक्सची जर मी बेरीज केली तर हे किती वेळेस ॲड होणार आहे 32 एक्स. ठीक आहे, ह्या एक्सची बेरीज केली, हे एक्स जर काउंट केले तुम्ही, पहिल्या संख्येला 1, दुसऱ्या संख्येला 1, तिसऱ्या संख्येला 1, चौथ्या संख्येला 1, तर 32व्या संख्येला 1, असे एकूण किती 32 एक्स असतील. अधिक अधिक काय होतील अधिक, इथे 4 8 12, मग तुम्ही म्हणाल की 4 8 12 डॉट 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 यांची बेरीज केली तर एक शेवटची संख्या असेल 124 आणि बेरीज किती होईल 2688. ठीक आहे, मग आता हा 32 एक्स लिहितो मी इथे, आता यांची बेरीज करावं लागेल.
32x अधिक 4 ह्याच्यामधून जर मी कॉमन घेतला, ह्या सगळ्या संख्येमधून ह्या संख्येमध्ये मला 4 कॉमन भेटतो, तर मी ह्याच्यामधून 4 जर कॉमन घेतला तर 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, इथपर्यंत किती येणार आहे? डॉट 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 31 बरोबर किती येईल? 2688. ठीक आहे, किती आले? 2688. मग 32x अधिक 4 गुणिला 1 ते 31 पर्यंत काय फॉर्म्युला आहे? N into n plus 1 divided by 2 हा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, n n plus 1 divided by 2. मग n किती आहे, किती संख्या आहे टोटल? 31, त्याच्यापेक्षा एक संख्या जास्त म्हणजे 32 छेदामध्ये 2, हे काय असणार आहे? त्यांची बेरीज असणार आहे. आपल्याला हा माहिती आहे 1 ते 1 2 3 4 5 अशा संख्यांची बेरीज करायला सांगितली 100 पर्यंत किंवा n पर्यंत. तर आपण काय करतो, n शेवटची जी संख्या असेल त्याच्यापेक्षा एक संख्या जास्त भागीला 2, ठीक आहे, भागीला 2, हे काय आहे आपला फॉर्म्युला आहे, काय बेरीज काढायचे. मग तोच फॉर्म्युला आपण इथे लावलेला आहे, किती येणार आहे? मग इथे भाग दिल्यानंतर इथे येतील 16, 32x बरोबर या सगळ्यांचा गुणाकार करावा लागेल आपल्याला, किती येणार आहे? इथं 2688 आहे, 2688 या सगळ्यांचा गुणाकार किती येतो बघा, 16 गुणिला 32, 16 गुणिला 32, सॉरी 31 गुणिला 4, 1984. किती आले? 1984 प्लस 1984, आणि हा 1984 तिकडे पाठवला तर हा वजामध्ये जातो 1984. मग वजा 2688 जर केले तर किती येतील? 704 येतील. किती येतील? 704. 32x बरोबर किती येतील? 704. मग x बरोबर किती येणार आहे? x बरोबर येणार आहे 704 छेदामध्ये 32. किती आले उत्तर? 22 उत्तर येईल. आता हे थोडंसं भागाकार करावं लागेल, ही पद्धत एक्सप्लेन करायचं हेच कन्सेप्ट अर्थ आहे, हेच लॉजिक होतं की तुम्हाला ही कन्सेप्टसुद्धा माहिती पाहिजे. कधी कधी गोंधळून जातं माणूस की कुठल्या पद्धतीने करायचं, तर दोन्ही पद्धती माहिती असतील तर तुमच्या बेसिक कन्सेप्ट जास्त क्लिअर होतील.
आणि अजूनही तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि हाईप करायचं विसरला असाल तर तुमच्या एवढा महापापी कोणी नाही रे, महापापी कोणी नाही, तुम्ही महापापी आहात.
ठीक आहे, तर ह्या जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. पण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि तुम्ही एकाच महिन्यात माझा कोर्स संपवू शकता. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.